नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 20 मार्च 2025 रोजीचे म्हणजेच आजचे चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहे. तर आजच्या भागामध्ये आपण संसद भाषिणी उपक्रम, जागतिक चिमणी दिवस, त्याचे थीम आणि लचित बोरफुकन कोण होते यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहतोय. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. पहिला प्रश्न आहे, AI आधारित संसद भाषिणी उपक्रमासाठी लोकसभेने कोणत्या मंत्रालयासोबत करार केलेला आहे? या ठिकाणी पहा, संसद भाषिणी हा उपक्रम सुरू करण्यासाठी लोकसभेचं सचिवालय आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. आता या ठिकाणी पहा, तर हा जो करार आहे तो ओम बिर्ला लोकसभेचे अध्यक्ष आणि भारताचे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, संसद भाषिणी म्हणजे काय? संसदेच्या सभागृहामध्ये जे काही कामकाज चालेल ते कामकाज इतर भाषांमध्ये परिवर्तित करण्यासाठी, त्यासोबतच त्याचं ट्रान्स्क्रिप्शन करून मजकुरामध्ये रूपांतरित करण्यासाठी एक प्रणाली विकसित केली जाणार आहे, ज्याला संसद भाषिणी हे नाव दिलं जाणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, ही इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयासोबत संसद बनवणार आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, पुढचा प्रश्न आहे, राजीव युवा विकासम योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? या ठिकाणी पहा, राज्यातील तरुणांना स्वरोजगार निर्मिती करता यावी यासाठी तेलंगणा राज्य सरकारनं राजीव युवा विकासम ही योजना सुरू केलेली आहे. ठीक आहे. म्हणजे पर्याय 4 तेलंगणा आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा, या योजनेअंतर्गत तरुणांना 3 लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, ही जी योजना आहे ती फक्त SC, ST, OBC आणि अल्पसंख्याक समाजासाठी आहे. तसेच या योजनेची सुरुवात आहे ती तेलंगणा राज्याच्या स्थापना दिवसादिवशी म्हणजेच 2 जून रोजी केली जाणार आहे. ठीक आहे. आता तेलंगणा राज्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. तेलंगणा राज्याची स्थापना 2 जून 2014 रोजी आंध्र प्रदेश या राज्यातून विभाजन होऊन करण्यात आली. ठीक आहे. तर तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव शर्मा आणि तेलंगणामध्ये द्विगृही कायदेमंडळ आहे, म्हणजेच काय विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही आहेत. विधानसभेची सदस्यसंख्या आहे 119 आणि विधान परिषदेची सदस्यसंख्या आहे 40. त्यासोबतच इतर माहिती पाहण्यासाठी या पेजचा स्क्रीनशॉट घ्या किंवा या व्हिडिओची PDF मिळवण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करा. त्या चॅनलवर आपण या व्हिडिओची PDF टाकणार आहोत. तर या ठिकाणी पहा, पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणत्या मिशन अंतर्गत AI कोशा आणि AI compute portal हे प्लॅटफॉर्म सुरू केले आहेत? मित्रांनो, भारत सरकारनं इंडिया AI mission याच्या अंतर्गत AI कोशा नावाचा प्लॅटफॉर्म, डेटाबेस प्लॅटफॉर्म आणि AI compute नावाचं पोर्टल सुरू केलं आहे? म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, इंडिया AI mission. तर मित्रांनो, या AI mission अंतर्गत AI कोशा आणि AI compute portal सुरू केलं जाणार आहे. ठीक आहे. आता AI कोशा म्हणजे काय? तर हा एक डेटाबेस प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये कंपन्यांना किंवा व्यक्तींना उच्च दर्जाचा डेटा उपलब्ध करून दिला जाणार आहे, ज्याचा वापर करून ते चांगल्या प्रकारचं AI तंत्रज्ञान विकसित करू शकतील. त्याचबरोबर AI compute portal कशासाठी आहे? तर कंपन्यांना संशोधन आणि विकास करण्यासाठी अनुदानित GPU म्हणजेच ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट्स देण्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इंडिया AI mission अंतर्गत शेती, आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रामध्ये देखील सुधारणा करण्यासाठी AIचा वापर केला जाणार आहे. ठीक आहे. चौथा प्रश्न पहा, भारतातील पहिली खाजगी री इन्शुरन्स कंपनी कोणती? या ठिकाणी पहा, नुकतीच व्हॅल्युएटिक्स री इन्शुरन्स या कंपनीला IRDAIनं खाजगी री इन्शुरन्स कंपनी म्हणून मान्यता दिलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, व्हॅल्युएटिक्स री इन्शुरन्स. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, या संस्थेला RDAIचे अध्यक्ष देबाशिष पांडा यांनी 12 मार्च 2025 रोजी मान्यता दिली आणि सध्या व्हॅल्युएटिक्सचे अध्यक्ष कोण आहेत? कामेश गोयल हे आहेत. ठीक आहे. पुढे पहा, पाचवा प्रश्न, लचित बरफुकन पोलीस अकादमी कोणत्या राज्यात बनवण्यात आली आहे? आता या ठिकाणी पहा, आसाममधील विद्यार्थ्यांना पोलीस अकादमीचं प्रशिक्षण घेण्यासाठी दुसऱ्या राज्यामध्ये जायला लागायचं आणि त्यामुळेच तसं होऊ नये म्हणून आसाम राज्यानं आसाममधील अहोम योद्धा लचित बोरफुकन याच्या नावानं पोलीस अकादमी सुरू केली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, आसाम. तर या ठिकाणी पहा, या अकादमीचं उद्घाटन आहे ते आसाममध्ये अमित शहा यांच्या हस्ते 15 मार्च 2025 रोजी करण्यात आलं. आणि मित्रांनो, याला आसाममधील अहोम योद्धा लचित बोरफुकन याचं नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पुढे पहा, लचित बोरफुकन कोण होता? तर हा एक अहोम सेनापती होता ज्याच्या अध्यक्षतेखाली सेनेनं मुघलांविरुद्ध लढा दिला होता आणि मित्रांनो, म्हणूनच त्यांना पूर्वेकडील शिवाजी असं देखील म्हटलं जातं. तर यांच्या नावानं आसाममध्ये 125 फुटांचा स्टॅच्यू ऑफ वेल्लोर नावाचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. ठीक आहे. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 6, इंडो पॅसिफिक प्रदेशातील साथीच्या रोगांविरुद्ध तयारीसाठी क्वाड देशांची कार्यशाळा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? या ठिकाणी पहा, इंडो पॅसिफिक प्रदेशामध्ये जे काही साथीचे रोग पसरणार आहेत त्यांच्यासाठी आधीपासून तयारी करता यावी यासाठी क्वाड देशांनी एक कार्यशाळा नवी दिल्ली या ठिकाणी भरवली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, नवी दिल्ली. तर या ठिकाणी पहा, ही कार्यशाळा आहे ती 17 ते 19 मार्च 2025 या कालावधीमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. तर यामध्ये 15 देशांमधील 25हून अधिक प्रतिनिधी हजर होते आणि याचं उद्घाटन आहे ते भारताच्या आरोग्य राज्यमंत्री सुश्री अनुप्रिया पटेल यांनी केलं. ठीक आहे.
त्यासोबतच मित्रांनो, क्वाड म्हणजे काय? क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग हा चार देशांचा एक संवाद आहे, ज्यामध्ये भारत आहे, अमेरिका आहे, ऑस्ट्रेलिया आहे आणि जपान आहे. याची स्थापना आहे ती 1992ला करण्यात आली होती आणि सुरुवातीला याच्यामध्ये फक्त भारत आणि अमेरिका होते, परंतु पुढे 2015मध्ये जपान आणि 2020मध्ये ऑस्ट्रेलिया या संवादामध्ये जोडलं गेलं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्रातील कोणता विभाग पहिल्या स्थानावर आहे? या ठिकाणी पहा, नुकताच महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल प्रसिद्ध झालेला आहे आणि त्यानुसार 2024-25 या वर्षासाठी दरडोई उत्पन्नामध्ये कोकण हा प्रशासकीय विभाग पुढे आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 कोकण. तर या ठिकाणी पहा क्रम कसा असणार आहे, तर यामध्ये सर्वात पहिल्यांदा आहे कोकण, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर नागपूर, त्याच्यानंतर नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि सर्वात शेवटी अमरावती असे विभाग आहेत. ठीक आहे. त्याचबरोबर कोणते 3 जिल्हे दरडोई उत्पन्नानुसार पहिल्या 3 क्रमांकावर आहेत? तर पहिल्या क्रमांकावर आहे मुंबई, दुसऱ्या क्रमांकावर आहे ठाणे आणि पालघर आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे पुणे. ठीक आहे. लक्षात काय ठेवायचं आहे, पहिल्या क्रमांकावर कोकण विभाग आहे, दुसऱ्या क्रमांकावर पुणे विभाग आहे. त्याचबरोबर पहिले 3 जिल्हे मुंबई, ठाणे, पालघर आणि पुणे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, 13वे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? या ठिकाणी पहा, 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य वारकरी संमेलन आहे ते यावर्षी म्हणजे 2025मध्ये शिर्डी या ठिकाणी होणार आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, याची सुरुवात आहे ती 2012ला करण्यात आली होती आणि 2025मध्ये याची 13वी आवृत्ती 22 ते 23 मार्च 2025 या कालावधीमध्ये पार पडत आहे. कुठे पार पडत आहे? शिर्डी या ठिकाणी. तर या ठिकाणी पहा, सुरुवात 2012, पहिली आवृत्ती 2012ला नाशिकमध्ये, 12वी आवृत्ती मागच्या वर्षी 2024मध्ये रत्नागिरी या ठिकाणी आणि 11वी आवृत्ती 2023मध्ये परभणी या ठिकाणी. पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, दरवर्षी जागतिक चिमणी दिवस कधी साजरा केला जातो? या ठिकाणी पहा, 2010 पासून दरवर्षी 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, कधीपासून सुरू केला गेला? 2010 पासून. पहिला दिवस आहे तो, पहिला जागतिक चिमणी दिवस आहे तो 20 मार्च 2010 रोजी साजरा केला गेला आणि याची सुरुवात आहे ती नेचर फॉरेव्हर नावाच्या संस्थेनं केली होती. तसेच 2025च्या जागतिक चिमणी दिवसाची थीम काय आहे? A tribute to nature's tiny messengers. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, सार्वजनिक आरोग्य आणि जल परिषद 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? या ठिकाणी पहा, 2025ची सार्वजनिक आरोग्य आणि जल परिषद आहे ती उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी आयोजित केली गेली आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर यासंबंधी आणखी महत्त्वाचा प्रश्न पहा, जागतिक जलदिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, दरवर्षी 22 मार्च रोजी जागतिक जलदिन साजरा केला जातो. आणि मित्रांनो, याची सुरुवात आहे ती 1993ला करण्यात आली होती. म्हणजेच 1993ला पहिला जागतिक जलदिन साजरा केला गेला होता. ठीक आहे, तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आणि प्रश्नांबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच या व्हिडिओमध्ये आणखी काय सुधारणा करायला हवी यासंबंधी आपले अभिप्राय व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून दररोज चालू घडामोडींचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात उद्याच्या चालू घडामोडींसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.